नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, shetkari boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शुभम भाऊच्या दावणीवरती. तर एकदम चांगल्या क्वालिटीच्या दा गाय आणलेले आहे मित्रांनो शुभम भाऊनी. तर चला आपण काय किंमत होणार आहे, काय काय रेंजमध्ये ते सोडणार आहे, दुधाला कसे आहे, दाताला कसे आहे, सगळे व्यवस्थित माहिती येऊ. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. पाहू शकतो मित्रांनो. नमस्कार शुभम भाऊ, आज किती आणलेले आहे बरं आपण?
नमस्कार. आज आहे सात आठ गाय आहे.
सात आठ गाय आणलेले आहेत का? काय किमतीचे आहे?
आता पाच सव्वा लाख दीड लाखापासून पर पन्नास साठ पासष्ट सत्तर पर्यंत काही आपल्याकडे.
सत्तरपर्यंत गाय आहे दीड लाखापासून. तर या गायचे काय सांगितले बरं?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये सांगितले का? दाताला कशी?
चार हजार.
दाताला चार दात वसरे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. फायनल किती होतील बरीचे?
होतील व्यवहारात बसले दहा पंधरा हजार रुपये कमी.
दहा पंधरा हजार कमी होतील.
हो, पहिले तर चल अठरा वीस लिटर दूध.
दुधाला किती चालन पाहिले आता मध्ये? अठरा वीस लिटर दूध चालन का?
हा,
दुधाला बांधून असतं का आपण?
दुधाला पहिल्या गाईला नसतं बांधून,
पहिलं रोल नसते, दुसऱ्या वेतापासून बांधून असते.
दुसऱ्या वेताला बांधून.
तर पाहू शकतो मित्रांनो. आता मार्केट किती चालू आहे बरं साधारण?
मार्केट आता जसे माल तसा दर लावा लागतोय शेतकऱ्याला.
जसा माल असेल तसे दर लावा लागते का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची गाई आहे. ही कशी आहे?
कोणती? ती दुसऱ्यांदा गाई.
दुसऱ्यांदा गाई आहे का?
हा,
तर ही दुधाला किती चालन साधारण?
मग वीस पंचवीस चालन, पण आपण तिला अठरा लिटरला बांधून राहू,
वीस पंचवीस लिटर दुधाला चालन, पण अठरा लिटरला बांधून रशाल.
बांधून राहू शेतकऱ्याला.
दाताला कशी आहे?
सहा जाती पुणे शिल्लक आहे.
दाताला सहा दात वासरे मित्रांनो. कोण्या शिल्लक आहे ना?
पूर्ण काय दाखवा शेतकऱ्याला.
पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉपची गाई आहे. एक अठरा लिटरला बांधून आहे मित्रांनो. किंमत काय होईल हिची?
हम्म?
किंमत काय होईल?
नव्वद हजार रुपये सांगायला.
नव्वद हजार रुपये का?
हा सांगायला.
सांगायला नव्वद हजार आहे. फायनल
मग करू व्यवहार झाल्यावर थोडाफार.
सांगा नाही का आम्हाला मागं पुढं शेतकऱ्याची नाही सांगा. आता दुधाला भाव नाही एवढा.
पंच्याऐंशी हजार रुपयाला आपण फायनल देऊन टाकू तिला.
ऐंशीच्या वर नाही होणार का शेंडीला?
काहीतरी शेंडी लावा लागेल.
ऐंशीच्या वर शेंडी लावून होईल. पाहू शकतो मित्रांनो. हिचे काय सांगितले बरं?
ती दुसऱ्यांदा काय पंधरा दिवसाची कच्ची आहे,
ही पण दुसऱ्यांदाच आहे का? पंधरा दिवसाची कच्ची आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही.
सहा हजार कारोडी.
सहा दात आहे का?
हा, हिला वीस लिटरला बांधून राहू आपण.
वीस लिटरला बांधून आहे. ही फायनल दूध किती काढल बरं?
काढीन पंचवीस सव्वीस लिटर दूध, पण वीस लिटरला आपण शेतकऱ्याला बांधून राहू,
पंच पंचवीस लिटर दूध काढल, पण वीस लिटरला बांधून आहे आपण.
बांधून राहू शकतो.
हिची किंमत काय होईल बरं?
एक लाख दहा सांगायला,
एक लाख दहा हजार रुपये सांगायला आहे. फायनल
फायनल पाच दहा हजार रुपये कमी करू अजून.
पाच दहा हजार रुपये. एक
हा, समोर समोर व्यवहाराला आलं तर कमी करू आपण काही नाही होणार, पंच्याण्णवला करून टाकू आपण फायनल.
नव्वद हजार होईल कधी? पंच्याण्णव पंच्याण्णवला होऊन जाईल.
हा, आपल्या कॉन्टॅक्टवर शेतकरी आला लोणी मार्केटमध्ये तर करून टाकू,
नव्वदला हजार दोन हजार वाढून होऊन जाईल. हां, तर शुभ आता माझं जर नाव सांगितलं तुम्हाला, shetkari boy यूट्यूब चॅनलवरून आम्ही आलेलो आहे, तर आमच्या नावाखाली शंभर टक्के होईल ना?
तरी करून टाकू तुमच्या नावाखाली शंभर टक्के.
हजार दोन हजार कमी होईल मित्रांनो बाकीच्यांपेक्षा. हिचे काय सांगितले बरं?
कोणाचे ऐंशी हजार, दीड लाख रुपये जोडायचे सांगायला.
हिचे ही बसलेली उठवा नाही तिला. जोड्याचे दीड दीड लाख सांगायला का? दाताला कशी आहे?
एक सहा जाते आणि एक चार जाते.
ही सहा दाते मित्रांनो आणि ही चार दाते. किती वेळामध्ये आता साधारण?
ती दुसऱ्यांदा आहे, ही तिसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्यांदा आहे आणि तिसऱ्यांदा आहे मित्रांनो. दुधाला किती चालेल साधारण?
ही चालन सतरा अठरा लिटर, ती चौदा पंधरा लिटर चालन.
ही सतरा अठरा लिटर चालेल मित्रांनो, ही चौदा पंधरा. फायनल किती होईल जोड्याचे?
ते करू व्यवहारात कमी बसल्यावर. आता सगळ्या किंमत तिथंच सांगितल्या म्हणजे शेतकरी काय इकडे येणार नाही.
दीड लाख सांगितलं. हा, ते आहे, बरोबर आहे, पण एक थोडा अंदाज येऊन जातो नाही का? अंदाज येऊन जातो श- शेतकऱ्यांना.
दीड लाख रुपये सांगितले, पाच दहा हजार रुपये बसले म्हणजे आपण कमी करू व्यवहार.
हा, म्हणजे साठच्या साठ हजाराच्या भावाने होईल.
साठ पासष्टच्या भावाने थोडंफार इकडे तिकडं.
साठ पासष्टच्या भावाने होईल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तिचे काय सांगितले बरं?
एक कारोड.
किती वेळ झोपेमध्ये?
गरीबाची लक्ष्मी प्लॅटी नाही.
हा, गरीबाची लक्ष लक्ष्मी आहे मित्रांनो, प्लॅटिना.
हा हा ते सांगायला आपले पंचावन्न हजार रुपये, चौदा लिटरला बांधून राहू.
सांगायला पंचावन्न आहे का? चौदा लिटरला बांधून मित्रांनो.
सहा हजार ते कुण्या शिल्लक आहे तिच्या.
सहा दात पुणे शिल्लक आहे. किती वेळामध्ये आता ही?
हा, दुसऱ्यांदा आहे.
किती वेळामध्ये? दुसऱ्यांदा आहे का? दुसऱ्यांदा वासरे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एक फायनल सांगायची किती होईल?
तिचे आपण पंचावन्न सांगितले, पन्नास हजार रुपये फायनल देऊन टाकू.
पन्नास हजारला. अशा कायम कंटिन्यू भेटतील का आपल्याला?
कंटिन्यू भेटतील गाय आपल्याकडं. आपल्या दावणीवर या, कधी पण गाय भेटतील.
कधी पण गाय भेटतील. हिचे काय सांगितलं?
ही एक दाव पूर्ण गाय दाखवतो मी.
पाहू शकता मित्रांनो, ही किती वेळ झोपेमध्ये येते?
पहिलं रुबारवडे.
पहिला रोख आरवडे मित्रांनो, एकदम टॉपची वासरी आहे. ही इथं शुभम भाऊची दावण असते मित्रांनो. हाल पाहिलेला गेला व जा फक्त दोन दात कालवडे.
हा, अल्पाई दोन दात कारवडे फक्त.
दोला किती चालन साधारण?
ती आता चालली.